महायुतीचे शिरूर लोकसभेचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ हवेली तालुक्यातील केसनंद येथे गावभेट दौऱ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून दौऱ्यास सुरुवात करण्यात आली. या दरम्यान परिसरातील नागरिकांनी मोठ्या जल्लोषात आढळराव पाटील यांचे जंगी स्वागत केले. फटाके फोडून व ढोल ताशा वाजवत यांचे यावेळी स्वागत करण्यात आले. घोषणाबाजीने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी महायुतीचे शिरूर लोकसभेचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील, माजी उपसभापती मिलिंद हरगुडे, सरपंच प्रमोद हरगुडे, माजी सरपंच नितीन गावडे, माजी उपसरपंच गणेश हरगुडे, दादासाहेब सातव, श्याम गावडे, अनिल जाधव, माजी सरपंच संतोष हरगुडे, दत्ताबा आबा हरगुडे, राहुल हरगुडे, भाऊसाहेब शिंदे, उमेश हरगुडे, सतीश हरगुडे, ज्योती थोराड, संदीप भोंदवे, अनिल पासलकर, तुकाराम बावळे, बाबासाहेब पासलकर, अनिल हरगुडे, दिलीप वाल्हेकर, निखिल नागवडे, शरद हरगुडे, दादा सातव, रमेश हरगुडे, रवींद्र कंद आदी महायुतीमधील घटक पक्षाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. या दरम्यान यावेळी बोलताना उमेदवार शिवाजी आढळराव पाटील म्हणाले, केसनंद गावाशी माझा जुना संबंध आहे. ही निवडणूक देशाच्या प्रतिष्ठेची निवडणूक आहे. देशाचे भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. अजितदादा आणि आदरणीय मोदींजी यांचे चांगले संबंध आहेत, त्यामुळे आपले असणारे प्रश्न मार्गी लागतील. मोदीजी यांनी 12 कोटी जनतेच्या खात्यात 72,000 कोटी रुपये जमा केले आहेत. मोदीजी हे विकास पुरुष आहेत. मला केलेलं मतदान म्हणजे मोदीजी यांना केलेले मतदान होय. सर्व प्रश्न मार्गी लावण्यासाठी मोदीजी यांचा विचारांचा खासदार निवडून द्या. येणाऱ्या 13 तारखेला आपण जागृत राहून मला घड्याळाला जास्तीत जास्त मतदान करावे हीच विनंती.
महायुतीमधील अधिकृत उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर उमेदवारी अर्ज भरून आपल्या समोर आलेलो आहे. केसनंद गाव माझ्यासाठी नवीन नाही किंवा मी पहिल्यांदा येतो असं नाही. गेल्या या सर्व ग्रामस्थाच्या गेल्या अनेक वर्षापासून ते माझ्या जवळचे संबंध आहे. आमचे सहकारी मिलिंद नाना हरगुडे आणि त्यांचे सगळे सदस्य, ग्रामपंचायतीचे सगळे ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच वगैरे सगळी मंडळी, प्रत्येकाशी माझा वैयक्तिक संबंध गेल्या 5 वर्षामध्येच नव्हे तर गेल्या 10-12 वर्षापासून आहे. केसनंद गावामध्ये अनेक ज्या ज्या काही अडचणी आहेत त्या आपण सोडवण्याचा प्रयत्न केला, अगदी खासदार असताना आणि खासदार नसताना सुद्धा. नानांनी सांगितलं, खासदार नसताना जवळजवळ आपण PMRD असेल किंवा इतर मार्गांनी 4.5-5 कोटी रुपयाचा निधी अनेक रस्त्याच्या माध्यमातून आपण दिलेला आहे. आपल्या ग्रामपंचायतीचा कारभार एक चांगल्या पद्धतीने, यशस्वी पद्धतीनं झालेला मी पाहिलेला आहे. अनेक योजना आपण महत्वाकांक्षी योजना राबवण्यासाठी आपले सातत्यानं या ग्रामस्थांचे प्रयत्न असतात आणि म्हणून जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा मी आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण आजची निवडणूक ही देशाची निवडणूक आहे, ही काय गावाची निवडणूक आहे किंवा राज्याची नाही. या निवडणुकीच्या माध्यमातून आपला देश पुढचे 5 वर्षे कसा चालेल, कोण चालवेल, कोणाच्या हातात आपण सत्ता द्यायची हे ठरवणारी निवडणूक आहे. आणि हे सगळ्याचं एकच उत्तर निघतं की आपल्या देशाला पुन्हा एकदा पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदीजींचीच गरज आहे, हे आपल्या सगळ्यांना माहिती. मग जर पंतप्रधान नरेंद्र मोदी जर देशाचे पंतप्रधान होणार असतील तर ह्या विभागाचा खासदार सुद्धा त्यांच्या विचाराचा, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणाराच असावा. म्हणून मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची की मी नरेंद्र मोदीजी बरोबर 5 वर्ष जवळून काम केलंय. ते अगदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना तेव्हापासून ते माझे त्यांच्या जवळचे संबंध आहेत विकास कामाच्या संदर्भाच्या माध्यमातून. आणि म्हणून असे पंतप्रधान की ज्यांनी गेल्या 10 वर्षामध्ये भारताला एका नव्या उंचीवर नेऊन ठेवलं, भारताची मान प्रतिष्ठा जगाच्या पाठीवर एक महाशक्तीच्या वाटेवर नेऊन ठेवलेली आहे. आणि म्हणून आपल्याला विकास कामाच्या माध्यमातून बोलायचं झालं तर नरेंद्र मोदीजींनी शेतकऱ्यांसाठी, तरुणांसाठी, महिलांसाठी, ज्येष्ठांसाठी, बहुजन समाजासाठी, मागासवर्गीयासाठी, सगळ्यांसाठी ज्या योजना राबवल्या त्या योजना राबवल्या पाहता तर सगळ्या लोकांच्या, सगळ्या वर्गांच्या, सगळ्या घटकांच्या घराघरामध्ये आणि डायरेक्टली त्यांच्या खात्यावर बेनिफिट योजना मिळालेली आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर देशाच्या 12 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रत्येक वर्षी 6,000 रुपये असे 72,000 कोटी रुपये आज वर्षाला 72,000 कोटी रुपये या सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून जात आहे. मी आज निवडणुकीला जो उभा आहे, मला खासदार व्हायचं, मला काय मोठं व्हायचं असं नाही, तर माझे जे काही महत्वाकांक्षी प्रकल्प आहेत, जे माझी स्वप्न होती, पुणे नाशिक हायस्पीड रेल्वेचा प्रकल्प तुम्ही सगळ्यांनी ग्रामस्थांनी पाहिलाय. त्या प्रकल्पाची मांडणी करताना अगदी नकाशापासून सगळं, कुठल्या गावातून कसा रेल्वे मार्ग जाईल, त्याचा कसा फायदा होईल, रॅक कुठं बनवायचं, स्टेशन कुठं असेल, ही सगळी मांडणी करताना तुम्ही मला सगळं जवळून पाहिलंय. आणि हा प्रकल्प जर पूर्ण करायचा झाला तर त्याला जवळजवळ 24-25 हजार कोटी रुपये लागणार. आता हे 25,000 कोटी रुपये ह्या कामासाठी आणि वाहतुकीच्या महामार्ग असतील, कुठं फ्लायओव्हर असतील, चाकणची ट्रॅफिक असेल, आपली वाघोलीची ट्रॅफिक असेल, या सगळ्या ट्रॅफिकच्या प्रश्नासाठी पुणे जिल्ह्यातल्या निदान आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघातील ट्रॅफिकच्या समस्या सोडवायला कमीत कमी 20-25 हजार कोटी रुपयाची गरज आहे. म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी जर आपल्याला 50,000 कोटी रुपये जर लागणार असतील तर मोदीजींच्याच विचाराचा खासदार जर निवडून दिला तर ती कामं होतील. अन्यथा गेल्या 5 वर्षात आपण जो खासदार निवडून दिला त्या खासदाराच्या माध्यमातून एकही रुपया केसनंदा काय शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये केंद्राचा एकही रुपया आला नाही. असा खासदार निवडून आपल्या मतदारसंघाचं नुकसान जर करायचं झालं तर त्याचा काही अर्थ राहणार नाही. म्हणून आपल्याला सगळ्यांना सांगायचं, आता ती माणसं येतील परत, आपल्याला भावनिक हाक घालते.
सहानुभूती, निष्ठा ह्या गप्पा मारतील, परंतु सहानुभूती निष्ठापेक्षा आम्हाला विकास कामं महत्वाची आहेत. आणि माझ्या निष्ठा आपल्या सगळ्यांना माहिती की माझ्या गोरगरीब जनतेशी, शेतकऱ्यांशी, माझ्या माता भगिनींशी माझ्या निष्ठा आहे. त्या मायबाप जनतेनं मला निवडून दिलं, त्यांच्याशी माझ्या निष्ठा आहे. आणि म्हणून आपल्या जास्त मी काही न बोलता एवढं सांगेल की येणारी निवडणूक ही तुमच्या आमच्या दृष्टीनं, आपल्या हवेलीच्या दृष्टीनं अतिशय मोलाची आणि महत्वाची आहे. म्हणून आपण ह्या वेळेला कुठल्याही परिस्थितीत येणाऱ्या 13 तारखेला माझं चिन्ह आहे घड्याळ, घड्याळाच्या चिन्हाच्या बाजूचं बटन दाबून मला विजयी करा एवढीच या ठिकाणी विनंती करून थांबतो. धन्यवाद.
Nandu Borade, star Maharashtra news, Kesnand.